नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडत्या गोड पदार्थाची राणी, घरोघरी होणारी झणझणीत व सुग्रास Lapsi. घरात उत्सव असो, सण असो किंवा गोडाची इच्छा, फक्त काही सोप्या स्टेपमध्ये तयार करा ही टेस्टमध्ये कमाल आणि हेल्दी Lapsi. तर ह्याच्यासाठी आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये बघूया. तर आपण घेतलेले एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्याचबरोबर आपण घेतलेले आहेत किशमिश घेतलेले आहेत, त्याच्याबरोबर आपण घेतलेले आहेत काजू, इलायची घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे आणि 200 ते 250 ग्रॅम आपण Lapsi घेतलेली आहे. तर Lapsi ही मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी तुम्ही बनवू शकतात. शिऱ्यासारखीच एक डिश असते ही आणि आमच्या घरी आम्ही भरपूर बनवतो ही. तर आम्ही ही कशी बनवतो आमच्या पद्धतीने, तर हेच तुम्हाला आम्ही आज दाखवणार आहे. तर आज एक स्वीट डिश आहे. तर आपण तूप टाकून घेतलेलं कढईमध्ये कडकडून गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण आपले जे ड्रायफ्रूट्स असतात, हे आहे खोबरं, काजू आणि किशमिश, ते फक्त फ्राय करून घ्यायचे. ते मस्त असे फ्राय झाले का ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. बाकी दुसरी कोणतीच गोष्ट आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची नाही आणि फटाफट होणारी डिश आहे, जास्त काही टाईम लागत नाही आहे आणि भरपूर हेल्दी डिश आहे. लहान मुलासाठी तर भरपूरच हेल्दी डिश आहे ही, कारण की ह्याच्यात तुपाचं प्रमाण जे असतं ते भरपूर असतं. आणि जे आपले मोठे असतात घरातले, ज्यांना चावायचा त्रास असतो आणि त्यांच्यासाठी पण एक रवा आणि ही Lapsi एक भरपूर चांगलं ऑप्शन आहे. तर आपण इलायची, आपण जे खोबरं होतं, काजू होते आणि मनुके जे होते किशमिश, ते काढून घेतले. आपण फक्त इलायची ह्याच्यामध्ये ठेवलेले आणि त्याच्यानंतर आपण हे ॲड केलेली आहे आपली Lapsi. तुपामध्ये आपण डायरेक्ट ॲड केलेली आहे Lapsi. लापशीला काही साफ करायची गरज नसते, फक्त तुम्ही ही आता तुपामध्ये परतून घ्यायची आहे मस्तपैकी. 3 ते 4 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. मस्त असं तूप ना त्याच्यात ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. आणि कोणाकोणाला Lapsi आवडते ॲज अ स्वीट डिश, त्यांनी जरूर कमेंट करायला विसरू नका. प्लीज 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 कमेंट करा. आता हे बघा, हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मेक शुअर Lapsi चांगली मिक्स होते तुपामध्ये एकदम भरगच्च. आणि आपण इलायचीची जे सालं असतं ते काढलेलं नाही आहे, आपण इलायची फक्त ठेचून फोडून टाकलेली आहे. हे तुम्ही बघू शकता. आता 2 ते 3 मिनटं आपण हे करायचं आहे मिक्स आणि त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पाणी टाकलेलं आहे 2 कप. चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला डायरेक्ट पाणी टाकायचं आहे 2 कप. आणि मग आपले जे आहेत खडे, ह्याचे गुळाचे खडे आहेत, जॅगरी, ती ॲड करून टाकायची. जॅगरीबरोबर अजून एक ऑप्शनल आहे, साखर पण तुम्ही वापरू शकता. आम्ही गूळ वापरतो.
तर हे बघा, चांगला बॉईल आलेला आहे मस्त. आता हे 5 ते 10 मिनटं ना ह्याला अशीच बॉईल होऊ द्यायची. सगळं पाणी जे आहे हे आपलं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे लापशीमध्ये. आणि आपण इथे किशमिश, खोबरं आणि काजू पण ॲड केलेले आहेत, जे आपण साईडला काढून घेतलेले इनिशियली. 5 ते 10 मिनटं अशीच करायची. आता हे 5 मिनटं झालेले आहेत. आता 10 मिनटानंतर तुम्हाला दाखवतो. बघा, सगळं पाणी आपलं ॲब्झॉर्ब झालेलं आहे लापशीमध्ये. जास्त काही वेळ लागत नाही, फटाफट होणारी डिश आहे. ज्या आपल्या गृहिणी आहेत, ज्या ऑफिसला जाणारे गृहिणी आहेत, ते सकाळच्यासाठी हे एक मस्त ऑप्शन असू शकतं. जे लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही देऊ शकतात आणि जे ऑफिसला जाणार आहेत ते पण ही घेऊन जाऊ शकतात. एक मस्त असं ऑप्शन आहे Lapsi आणि हे एक स्वीट पदार्थ आहे. शिऱ्यासारखंच लापशीही बनवतात. तुम्ही आता बघितलं आम्ही ज्या पद्धतीने बनवली ते मस्त अशी तयार झाली. आता हिला आपण साईडला काढून घेऊया एका साईड डिशमध्ये. तर तुम्ही बघू शकता काजू मस्त फ्राय झालेले आहेत, खोबरं मस्त फ्राय झालेले आहेत, मनुके मस्त फ्राय झालेले आहेत तुपामध्ये आणि हे लापशी ही मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. सुंदर दिसत आहे एकदम. मला तर फार भूक लागलेली आहे, मला तर आता काय राहावे ना, मस्तपैकी मी तर आता हा ब्रेकफास्ट करतो. आणि तुम्हालाही भूक लागली असेल तर तुम्हीही तुमच्या घरी करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हे व्हिडिओज बनवायला भरपूर हार्डवर्क लागतं, भरपूर आपण हार्डवर्क करतो हे व्हिडिओज बनवण्यासाठी. तर एक appreciation, token of appreciation, please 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 हे व्हिडिओज कंप्लीट बघत जा, सबस्क्राईब करत जा, कारण की ते फ्री असतं. आणि कमेंट करायला पण विसरू नका. प्लीज प्लीज सपोर्ट दाखवा Mumbaikar Aai चॅनलला आणि हा व्हिडिओ तुमच्या सोशल मीडिया हँडलवर पण तुम्ही शेअर करू शकतात. आणि येस, हेच बोलू इच्छितो आणि ही डिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी Lapsi. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Bye bye.